व्हिडिओ काढून. रामकृष्ण आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आता बघा, इथं मुकुंदराजच्या दरीत आलेलं आहे आणि इथं ही कल्पवृक्षाचं झाड आहे असं जे म्हणणं आहे. तर ही झाड पंढरपूर, आळंदी, पुन्हा देहूला जिथे समाधी आहे त्या प्रत्येक जागी ही झाड आहे. तर इथं ही बी झाड असं आहे. काका, ही सांगा ही झाडाची माहिती थोडी. नाही सांगा, डबल ते मध्येच फोन आला.
कल्पवृक्षाचं झाड असून त्या झाडाचे भरपूर पूजा केली जाते आणि असे कुठेही झाडे नाहीत. तर देवस्थान पंढरपूर, आळंदी, ही मुकिंदराजा अशा ठिकाणीच आढळले जातात, म्हणून ह्याचं आम्ही व्हिडिओ काढून पाठवत आहे.
आता ह्याचं दुसरं म्हणजे असं आहे की ह्याला बी, फळ, फूल काहीच लागत नाही आणि ह्याचा उगम कसा होतो ते देवस्थानापाशी मनानं झाड असं उगवलं जातं. आता बघा, इथं एक असं पलीकडे पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडापाशी इथं एक असंच असं झाड उगवलेलं आहे. आता ही समाधी, मुकिंदराची समाधी बघा आता.
समाधीला करूया.
हे बघा, हे अशी आहे. हे सगळं गाभारा म्हणजे हे एका दरीतलाच आहे, काय बांधकाम केलेलं नाही, काही नाही. हे सगळे असे जुने समाधी आहे ना इथं. हो, ही समाधी इथं मुकेंद्रराजाची. ते मुकेंद्रराजाचं लग्न होणार होतं, पण ते लग्नाच्या टायमाला दुसरीकडे बिराड अडकून बसलं, ते लग्न झालेलं नाही. ते पलीकडं रेणुका मातेकडं तिकडं आहे बिराड. तुम्हाला ती पण व्हिडिओ थोड्या वेळानं पाठवेन. रामकृष्ण हरी माऊली.